आगामी महापालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंसोबत युती करण्याचे स्पष्ट संकेत उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा दिले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? मग पाच जुलैला काय केलं? आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी, असा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात बोलताना केला. मराठी माणसात फूट पडू देणार नाही, मराठीला हात लावाल तर हात जागेवर राहणार नाही, असा इशारा सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात दिला.
काही जणांनी काही जणांची अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे पुढचा कार्यक्रम काय देणार, आणि आत्ता कोण बोललं रे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? अरे मग पाच जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही. आणि मराठीवरती हिंदीची सक्ती मी आज जाहीरपणाने परत सांगतोय, आमचा हिंदीला विरोध नाही, पण आमच्यावरती सक्ती करायची नाही हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळे या ज्या काही कंड्या पिकवल्या जात आहेत, दसरा मेळाव्यात राज ठाकरे येणार का, उद्धव ठाकरे जाणार का, त्या सगळ्या मराठी द्वेष्ट्यांना सांगतोय की तुम्ही माझ्या आमच्या मराठीला हात लावून बघा, हिंमत असेल तर हात लावून बघा, हात जागेवर ठेवणार नाही.